बीडहून आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत स्वानंद पाटील. स्वानंद, काय अधिकचे अपडेट्स आहेत या संदर्भात?
सौरभ, नक्कीच गेल्या काही दिवसात जर आपण पाहिलं तर जी SIT स्थापन करण्यात आली होती याचा तपास सुरू होता, मात्र त्यावर काही आक्षेप देखील घेण्यात आले होते. हे आक्षेप देशमुख कुटुंबीय असतील, स्थानिक आमदार असतील किंवा जे इतर खासदारांनी देखील याच्यावर आक्षेप घेतला होता की यातील जे काही लोक आहेत हे आरोपींच्या जवळचे आहेत. आणि त्याच अनुषंगाने आपण बघितलं तर विजयसिंग जोनवाल, महेश विघ्ने, त्यानंतर आनंद शिंदे, तुळशीराम जगताप, मनोज वाघ, चंद्रकांत कारकुटे, बाळासाहेब अहंकारे, संतोष गीते या लोकांची आता हे लोक आता SIT मध्ये नसणार आहेत, कारण याच लोकांवर आक्षेप घेण्यात आला होता. आणि त्यानंतर आपण काल जर बघितलं नवीन जी SIT स्थापन करण्यात आली, बसवराज तेली हेच या SIT चे अध्यक्ष असणार आहेत. मात्र आणि त्यासोबत जे अनिल गुजर होते ते देखील या SIT मध्ये कायम आहेत, ते या प्रकरणाचे आयोग असल्यामुळे. आणि जे किरण पाटील आहेत, अप्पर पोलीस अधीक्षक, स्थानिक राज्य गुन्हा अन्वेषण विभाग छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर सुभाष मोठे पोलीस निरीक्षक राज्य गुन्हा अन्वेषण बीड, अक्षय कुमार चिखले भरारी पथक राज्य गुन्हा अन्वेषण पुणे, शर्मिला साळुंके भरारी पथक राज्य गुन्हा अन्वेषण पुणे आणि दीपाली पवार CCTNS राज्य गुन्हा अन्वेषण पुणे. अशा नवीन जी SIT आहे ती आता काल राज्य सरकारने स्थापन केली आहे आणि आता या प्रकरणाच्या तपासाला अधिक वेग येण्याची शक्यता आहे. सौरभ,
निश्चितच स्वानंद, असेच आमच्यासोबत जोडलेले राहा, कारण अजून एका बातमी संदर्भातले देखील तुमच्याकडनं अपडेट्स घ्यायचे आहेत. ती बातमी आधी आपण प्रेक्षकांना सांगूया. बातमी अशी आहे, बीड खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडला आज केज कोर्टात हजर करण्यात येणार आहे. वाल्मिक कराडची CID कोठडी आज संपते, त्यामुळे त्याची कोठडी वाढवण्याची मागणी CID कोर्टात करण्याची शक्यता आहे. वाल्मिक कराडचं देशमुख हत्येप्रकरणी कनेक्शन असल्यानं आजच्या सुनावणीकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. दरम्यान बीडच्या मस्साजोगमध्ये 2 कोटींच्या खंडणी वसुली प्रकरणी अटकेत असलेल्या वाल्मिक कराडच्या आवाजाचे नमुने CIDनं घेतल्याची सूत्रांची माहिती मिळते. वाल्मिक कराडच्या आवाजाचे नमुने बीड शहर ठाण्यात घेण्यात आल्याचं कळतंय. दरम्यान खंडणी प्रकरणाच्या तपासासाठी कराडच्या आवाजाचा नमुना अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. कराडसह विष्णू चाटेच्या आवाजाचाही नमुना घेतल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. वाल्मिक कराड, विष्णू चाटेच्या आवाजाचे नमुने हे एक महत्त्वाचा पुरावा ठरतील. पुन्हा एकदा जाऊया, आपले प्रतिनिधी स्वानंद पाटील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. तर स्वानंद, या सगळ्या प्रकरणात सगळ्यात जास्त महत्त्वाचा पुरावा ठरणार आहे तो म्हणजे ह्यांच्या आवाजाचे नमुने सुद्धा आता घेण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून कळते. काय अपडेट्स आहेत?
सौरभ, आपण जर बघितलं तर हे दोन प्रकरण होते. एक पहिला हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि दुसरा खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र वेळोवेळी जे गावकरी आहेत, कुटुंबीय आहेत आणि खासदार सोनवणे असतील, त्याचबरोबर धस असतील आणि क्षीरसागर असतील यांनी सांगितलं होतं की हे दोन्ही प्रकरण एकच आहेत. त्याच अनुषंगाने सीआयडीने तसाच तपास देखील केला होता आणि त्याच अनुषंगाने जे विष्णू चाटे आहे आणि वाल्मिक कराड यांच्या आवाजाचे नमुने देखील घेण्यात आले होते आणि ह्या नमुन्याच्या अनुषंगाने हा तपास आता त्या दिशेनं करण्यात आला होता अशी सूत्रांनी माहिती दिली होती. आणि 14 दिवसांची कोठडी जी आहे वाल्मिक कराडची आज संपत आहे आणि आज त्यांना पुन्हा केज येथील न्यायालयात हजर करण्यात आले. आता एकंदरीत नेमकं 14 दिवसात काय चौकशी झाली आणि काय तपास झाला हे आपल्याला सुनावणीत समोर येण्याची शक्यता आहे. आणि आज न्यायालय नेमकी काय सुनावणी करते याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. सौरभ.
निश्चितच स्वानंद, यावर लक्ष ठेवून असा, त्याचे वेळोवेळी अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद.